एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत बंड झाले. त्यातील अनेक कारणांपैकी एक कारण खासदार संजय राऊत यांचा तोंडाळपणा होता असे म्हटले जाते. राऊत हे उद्धव ठाकरे यांचे खास आहेत, त्यामुळे प्रत्यक्ष जमिनीवर काम करणाऱ्या नेत्यांपेक्षा ठाकरेंच्या दरबारात त्यांना जास्त मान आहे. त्यात राऊत यांना बोलताना कोणताही पायपोस नसतो, त्यामुळे ते कोणालाही वाटेल तसं बोलतात आणि दुखावून ठेवतात. शिवसेनेत हेच नेमकं घडलं होतं. उद्धव ठाकरे यांचे मुख्य सल्लागार बनलेल्या राऊत यांनी अनेक आमदारांचा अपमान केला, त्यामुळे पुढे काय घडलं हे सगळ्यांना माहीत आहेच. हे सगळं आठवण्याचं कारण म्हणजे सध्या राऊत यांनी महाविकास आघाडी तोडण्याची जणू सुपारी घेतली आहे का असं वाटायला लागलंय. सांगलीमध्ये बोलताना राऊत यांनी काँग्रेस पक्षाला थेट इशारा दिलाय. आलात तर तुमच्यासोबत, नाही तर तुमच्याशिवाय असे सांगितले आहे. यावरून काँग्रेसचे नेते सध्या चांगले संतप्त झाले आहेत. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी संजय राऊत यांना चांगला झापलाय. संजय राऊत यांनी आपली नौटंकी थांबवावी, त्यांनी काय बोलावं याच्या मर्यादा ठेवाव्यात. मी वारंवार सांगतोय की हा प्रश्न आम्ही वरिष्ठ पातळीवर समोपचाराने सोडवू. संजय राऊतांनी एका छोट्या कार्यकर्त्यासारखं वक्तव्य करू नये असा माझा त्यांना सल्ला आहे. वादग्रस्त बोलून, वादग्रस्त लिहून सहकाऱ्यांना दुखावणं ही संजय राऊत यांची जुनी सवय आहे. माजी पंतप्रधान इंदिरा गांधी या अंडरवर्ल्ड डॉन करीमला भेटल्या होत्या असं विधान त्यांनी केलं होतं. यावरून वाद सुद्धा निर्माण झाला होता. संजय राऊत दररोज सकाळी नियमित प्रेस कॉन्फरन्स घेतात, त्याला लोक आता भोंगा म्हणायला लागले आहेत. सकाळच्या या पत्रकार परिषदेचे जणू त्यांना व्यसन लागले आहे. पण यातून आपण ठाकरेंनाच अडचणीत आणतो हे त्यांना कळत नाही असे नाही, पण शरद पवारांशी त्यांची जवळीक सर्वश्रुत आहे. त्यामुळे ते नेहमी पवारांना सोयीची भूमिका घेतात, त्यामागे शिवसेनेला मात्र फरफटत नेतात. निवडणूक आयोग सांगतो आहे शिवसेना त्यांची आहे, तुमच्या बापाची आहे का? ही शिवसेना निवडणूक आयोगाने निर्माण केली आहे का? अशी संजय राऊत यांची जीभ घसरली होती. विधिमंडळ हे चोर मंडळ आहे असे वादग्रस्त विधानही त्यांनी केले होते. त्यावरूनच विधानसभेत हक्कभंगाची कारवाई करण्याची मागणी सुद्धा झाली होती. वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीपासून दूर जाण्यात संजय राऊत यांची विधाने कारणीभूत ठरली असं म्हणतात. प्रकाश आंबेडकर यांनी संजय राऊत वंचित बहुजन आघाडीच्या पाठीत चाकू खुपसत आहेत असं चित्र ट्विट केलं होतं. संजय राऊत तुम्ही किती खोटं बोलणार? तुम्ही म्हणताय की तुमचे आणि आमचे विचार एकसारखे आहेत, तर मग तुमच्या बैठकांमध्ये तुम्ही आम्हाला का बोलवत नाही? आमच्याशिवाय बैठका का करताय? तुम्ही तर मित्राच्याच पाठीत खंजीर खुपसण्याचं काम केलं आहे. सिल्वर ओकवर झालेल्या बैठकीत तुम्ही काय भूमिका घेतली होती ते आम्हाला माहिती आहे. अकोल्यात आमच्या विरोधात उमेदवार उभा करण्याबाबत तुम्ही मुद्दा उपस्थित केला होता हे खरं नाही का? एका बाजूला आघाडी बनवत असल्याचं चित्र निर्माण करताय आणि दुसऱ्या बाजूला आम्हालाच पाडण्याचा कट रचताय असं वक्तव्य प्रकाश आंबेडकरांनी केलं होतं. प्रकाश आंबेडकरांनी केलेले आरोप पाहता वंचितला बाजूला करण्यात राऊत हेच कारणीभूत ठरले हे स्पष्ट होते. आता काँग्रेसला ते सारखे इशारे देऊ लागले आहेत. राष्ट्रीय पक्षाने राष्ट्रीय पातळीवरील राजकारण करावे, गल्लीत फार लक्ष घालू नये, आला तर तुमच्या बरोबर नाही तर तुमच्या शिवाय निवडणूक लढवली जाईल. हिंद केसरीने गल्लीतली कुस्ती खेळू नये, तुम्ही राष्ट्रीय पक्ष आहात त्या उंचीवर राहा, सांगलीतले आम्ही बघून घेऊ असे राऊत म्हणत आहेत. त्यामुळे आता काँग्रेसलाही महाविकास आघाडीतून बाजूला करण्याची सुपारी तर त्यांनी घेतली नाही ना असा प्रश्न विचारला जातो आहे. बाकी ही सुपारी कोण देऊ शकतो हेही सगळ्यांना माहिती आहेच.